अखिल अंजीरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अंजीरवाडीचा माझगावचा राजा या मंडळाच्या दर्शनाकरिता आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि या मंडळाची स्थापना एकोणीसशे एक्का एकोणपन्नासपासून या ठिकाणी झालेली आहे. आणि या मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री छगनजी भुजबळ साहेब ह्या मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या स्व हाताने आणि स्व मालकीने या मंडळाला जे काही भाग्य लाभलेले आहे ते आज आज आहेत लागत आलेले आहेत. आणि आपण या ठिकाणी जर बघू शकता तर आता या गणपतीचं आपण थोड्या वेळात दर्शन घेणार आहोत. आणि ह्या मंडळाची जी रूपरेषा आहे आणि आखणी आहे ती उभेउभ अशी थोडीफार लालबाग राजा मंडळ आहे त्या पद्धतीतली मांडणी आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन या मंडळाचा राजाचं म्हणजेच माझगावच्या राजाचं दर्शन घेणार आहोत. त्याप्रमाणे जसं की अखिल अंजीरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्थापना एकोणीसशे एकोणपन्नास या अशा सुबक अशा गणपती रायाची मूर्ती जी उभेउभ लालबाग राजाच्या रूपामध्ये या ठिकाणी आहे, ते अंजीरवाडी आणि गिरणगावातील सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे की आपण या गणपतीच्या आगमनापर्यंत ते विसर्जनापर्यंत कृपा करून आपण या दर्शनाचा या ठिकाणी गणपतीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि सुबक अशा या मूर्तीचे रूप मनोभावे मनामध्ये साठवून घ्यावे, हीच माझ्या चॅनलमार्फत आपल्याला कळकळीची विनंती राहील.